नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता इथलं वातावरण जरा खूप टाईट झालंय, सगळं भीतीचं वातावरण निर्माण झालंय, कारण की माझ्या बाजूला शिवाभाई आलाय किंवा आली आहे म्हणूया आपण. शिवाभाईलाच विचारूया नेमकं काय आहे.
सो आज कसं दिसतोय आम्ही तुम्हाला कॉस्ट्युममध्ये?
खूप सुंदर, खूप सुंदर.
<laughs> आज नेमकं काय आहे ते आता आम्ही चला हवा येऊ द्याच्या सेटवर आलोय सगळे, तर मजा येते. आम्ही आत्ताच एक डान्स परफॉर्मन्स केला, सो करायला मजा आली.
आणि कुठल्या गाण्यावर नाचलीस तू?
ते हा सांगेल. <laughs>
शाल्व.
shiva, तू कुठल्या गाण्यावर नाचलीस आज?
ए शाण्या.
आपण काय बघायचंय गाणं डायरेक्ट का सांगायचंय?
हो, गाणं नाही नाही, गाणं डिरेक्ट बघण्यात मजा आहे, सांगण्यात मजा नाही आहे. अरे
अर्थात प्रेक्षक बघणारच आहे, पण तुमचा लुक खूप सुंदर आहे.
चांगला आहे ना?
Thank you.
पण काय म्हणजे ह्या लुकच्या मागचं काय आहे नेमकं समीकरण?
आम्ही मस्ती, धिंगाणा आणि धमाल, फक्त राडा घालायला आज आम्ही चला येऊ द्या, चला हवा येऊ द्याच्या सेटवर आलोय.
फक्त राडा घालायला आलोय.
सो
तुला काय वाटतंय आम्हाला बघून?
मला तर खूप छान वाटतं, पण मला विचारायचं, तुम्ही इथे राडा घातलेलाच आहे ऑन स्टेज, आम्ही तो सगळ्यांनी बघितला, पण खऱ्या सेटवरती कसा राडा असतो दिवसभर?
खऱ्या सेटवरती शिवाभाईचा दरारा असतो, खूप राडा होतो आणि शिवाबाईच्या काय म्हणतात पंजातून कोणी सुटत नाही.
मग तूही घाबरतो शिवाभाईला?
हो, भयंकर घाबरतो मी, आत्ताही थरथर कापतोय.
अरे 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 अरे, मी फक्त त्यालाच त्रास देते सेटवर, आणि सगळ्यांना पण देते, बट त्याला जास्त देते.
पण कशी असते सेटवरची गंमत, काय असतं?
आज काय गमतीशीर काय नाही, एक तर सीन्स असतात फार आणि ते करण्यात वेळ जातो. त्या सीनमधली जी गंमत असते ती आम्ही कॅरी फॉरवर्ड करतो नॉर्मल आयुष्यात आमच्या. मग एकमेकांना त्रास देणं वगैरे सुरू असतं.
पण सिरियल सुरू झाल्यापासून अर्थात तुला वेगळ्या भूमिकेत सगळ्यांनी बघितलेलंच आहे, पण आत्ता सगळ्यात जास्त लक्ष ते तुझ्या केसांवर आहे, की शिवाभाईची हेअरस्टाईल, तर त्याच्याविषयी काय सांगशील?
काय खरं तर आता ती हेअरस्टाईल काय म्हणतात त्याचं एक काय म्हणतात ना, असं स्टाईल करायचे, हा असं वैतागले नाही, पण हे सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला सतत वाटतं.
आता मी हात फिरवून वैताग.
मी आता डान्स परफॉर्मन्सला पण हे 4-5 वेळा केलं <laughs> हेअरस्टाईल हे व्हायला.
म्हणजे आता ती तुझी स्टाईल झाली असं.
स्टाईल झाली. हो हो.
पण कसं बघ,
shiva खरं तर अजय देवगणची फॅन आहे ना, तर अजय देवगण हा असाच आणि असा असतो, त्यामुळे ते मला खूप जास्त आवडतं करायला.
क्या बात आहे. पण आता हळूहळू तू खरी हेअरस्टाईल अशी करणार आहेस म्हणजे.
हो, करणार आहे, आहे माझी.
क्या बात आहे.
<laughs>
आणि मग आता शाल्वाला विचारायचं आहे की पुन्हा आता म्हणजे अजून तुझा रोमॅन्टिक प्रवास सुरू व्हायचा आहे, पण काय आहे, कसं चालू आहे सगळं, म्हणजे कसं प्रकरण चालू आहे?
नाही, आशुतोषचा रोमॅन्टिक प्रवास सुरू झालाय दिव्याबरोबर, पण त्याला ना माहित नाहीये की त्याच्या भविष्यात काय होणार आहे.
हो, पण आता तुला स्टेशन बदलायचं आहे आता.
मला स्टेशन बदलायला लागणार आहे, नाही लागणार आहे, काहीच माहित नाही त्याला. त्याला आपलं वाटतंय आपण ज्या ट्रेनमध्ये बसलोय ते आपल्याला घेऊन जाणार मस्त फायनल डेस्टिनेशनला, पण मे बी तसं नाही आहे. मे बी चुकीची ट्रेन पकडली आहे त्यांनी. सो हे आपल्याला लवकरच कळेल की काय होणार आहे एक्झॅक्टली.
पण सिरियल सुरू होऊन आता बरेच दिवस झाले. कसा म्हणजे आपल्याला अर्थात सिरियल सुरू झाल्यानंतर लोकांकडनं प्रतिक्रिया येत असतात, आपल्याला लोक ओळखत असतात, आपले फॅन्स असतात. कसा अनुभव येतोय? काही प्रतिक्रिया येतात का? काही असा आठवणीतला किस्सा, एखादी गमतीदार आठवण आहे का दोघांकडे?
मला सर्वप्रथम जी जी लोकं ही सिरियल आवडीने बघतात, आमचं काम ज्यांना आवडतंय आणि एवढं तुमचं ॲप्रिसिएशन आणि प्रेम मिळतंय, याबद्दल मला तुमचे सगळ्यांचे आभार मानावंसं वाटतात. आणि हे चांगलं खूप माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोचण्याचं. सो इथनंच तुमचे मी खूप आभार मानतो. Thank you so much.
खरं तर तेच सगळ्यात आधी मला भीती होती थोडी की आम्ही म्हणजे मी इंडिव्हिज्युअली आम्ही कसे दिसू, मी एक हेअरस्टाईल, आपण एक मुलांसारखेच दिसणार आहोत, तेव्हा थोडीशी भीती वाटत होती की आपण दोन मुलं दिसत आहेत का, मुलगा मुलगी छान दिसत आहेत का. पण आत्ता रिव्ह्यू सुरू झाल्यानंतर, काही गोष्टी आल्यानंतर इतके छान कमेंट येतात लोकांच्या, म्हणजे माझ्या ओळखीतले किंवा त्यांच्या ओळखीतले लोकं जे मला कनेक्टेड आहेत अशी लोकं मला सांगतात की तुम्ही दोघं एक कपल म्हणून खूप क्यूट दिसता. सो हे ॲप्रिशिएट करणं फार आवडतं, त्यामुळे आम्हाला छान वाटतं काम करायला अजून आणि अजून काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न सुरू असतो.
हां, आम्ही सतत काही ना काहीतरी वेगळं शोधायचा प्रयत्न करतो आणि काहीतरी घडवून आणायचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांनी ते एंटरटेनिंग असेल, लोकांना ते आवडेल.
हां, करेक्ट. ती म्हणजे ती रिॲक्शन बेसिक जरी असली तरी ती रिॲक्शन कितपत वेगळी दिसेल आमच्याकडनं ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच्यामुळे प्रेक्षक पण असे खुश आहेत. त्यामुळे सगळ्यांना thank you so much, एवढं तुम्ही आमच्यावर प्रेम करताय आणि shiva या मालिकेवर प्रेम करताय.
Thanks a lot.
तुझ्या गळ्यातलं लॉकेट खूप सुंदर आहे, तर त्यामागचं स्टोरी काय आहे?
त्यामागची स्टोरी म्हणजे लहानपणी तिच्या बाबांनी जशी तिची हेअरस्टाईल केली असेल, तिच्या बाबांनी हे तिच्यासाठी केलेलं लॉकेट आहे जे तिने घातलंय लहानपणापासून आणि ते ती कधीच काढत नाही गळ्यातनं तिच्या, त्यामुळे हे तिच्यासाठी खूप प्रिय आहे.
आणि ते खूप क्यूट दिसतंय तुला.
हो, क्यूट आहे ते. <laughs> Thank you.
आता दोघांनाही विचारायचं आहे की लोकांना काय दिसणार आहे आता या मालिकेमध्ये किंवा काय वेगळं आहे? मालिकेचं नाव तर shiva आहे, shiva कोण आहे आता हे सगळ्यांना कळलेलं आहे, पण नेमकं काय वेगळं असणार आहे, वेगळे पण काय आहे मालिकेचं?
वेगळे पण म्हणायला की नो, तीच ती लाईन, कारण की आपण सामान्य माणसाचा प्रवास दाखवतो, तसं ती मुलगी असामान्य आहे, तिचा सामान्य होण्यासाठीचा प्रवास किंवा मुलगी जर होणार असेल ती किंवा नसेल होणार, कसा प्रवास असेल तिचा, काय करणार असेल ती का नाही करणार आहे ती, असा एक प्रवास आहे जो थोडा युनिक आहे, जो दाखवण्याचा प्रयत्नही युनिक पद्धतीने होईल असं मला वाटतंय.
हां, म्हणजे सामान्य मुलीची असामान्य स्टोरी आपण दरवेळेस दाखवतो, पण ही असामान्य मुलीची सामान्य स्टोरी आहे.
हां, ती सामान्य स्टोरी आहे.
ओके शाल्व, तुला प्रश्न आहे की याच्या आधी झीचीच तू लीडची सिरियल केली, आता पुन्हा एक लीड कॅरेक्टर, तर लीड करताना पुन्हा एकदा कसं वाटतंय? त्यात पुन्हा एक हिरो आहेस तू, पुन्हा एक वेगळी लव्ह स्टोरी घेऊन आला आहेस.
मला खूप छान वाटतंय. मला zee marathi बरोबर काम करायची परत संधी मिळाली, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्या सिरियलमधली कॅरेक्टर्स ज्या पद्धतीने लिहिली आहेत, ज्या पद्धतीने त्यांची एकमेकांशी इंटरॅक्शन आहे, ही खूप काम करताना मजा येते. कारण त्याच्यामध्ये एक कधी कधी ना जादू तयार होते. एक सीन चालू असताना जेव्हा दोन ॲक्टर्स एकत्र काम करत असतात तेव्हा त्यांच्यामध्ये एक काहीतरी छान केमिस्ट्री तयार होते आणि ती आमची सगळ्यांबरोबरच एकमेकांबरोबर तयार झाली आहे यातून, त्यामुळे काम करायला खूप मजा येते.
सगळे कॅरेक्टर्स खरंच युनिक आहे त्यातले.
हा याचा एक युनिक पॉईंट आहे.
म्हणजे माझी गँग असो, ह्याचा मित्र असो, माझे आई असो, आजी किंवा बहीण, हे चौघी एवढ्या वेगवेगळ्या पथडीवरच्या आहेत. आणि शिवाय ह्यांच्या घरातली मला नावं आवडलीत फार. म्हणजे आशुतोषच्या घरातली नावं आईबाबांची आणि काका काकूची एवढी सुंदर आहेत. राम सीता आणि लक्ष्मण उर्मिला ही इतकी सुंदर नावं आहेत त्यांना, त्यामुळे ते बघतानाच अजून आपुलकी येते ते बघताना, त्यामुळे ते छान वाटलं.
क्या बात आहे. पण मला तुझ्याकडे आता हा प्रश्न आहे की तुझ्यासाठी एका मुलीसाठी मुलगी साकारणं हे खूप सामान्य आहे, पण तुझ्यासाठी हा प्रवास शिवाचा, त्याच्यासाठीची मेहनत हे जास्त लोकांना ऐकायला आवडेल.
हो, खरं तर नॉर्मल मुलगी साकारणं येऊच शकतं आपल्याला, बट अशा प्रकारचं कॅरेक्टर करताना कठीण एवढंच जातं आहे की मॅनरिझम पकडणं, की कसं मी काय करणार आहे जे खोटं नाही वाटणार आहे, की मी असा हात वर केला तर ते एका पॉईंटला उगाचचा आव आणलेला वाटतो किंवा ते कसं सटल वाटू शकतं याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं आहे माझं, किंवा मग ते कधी कधी आव वाटून जातो, मग ते कसं काम डाऊन करायचं आहे ह्याच्याकडे लक्ष आहे. पण समहाऊ थोडी पूर्वा अशीच आहे शिवासारखी, त्यामुळे तिला ते यूज टू होऊन जातं करताना.
पण नायिका बरी वाटते की खलनायिका बरी वाटते?
नाही का, नाही का, <laughs> असं काही नाही आहे, तो मुद्दाच नाही आहे खलनायिका नायिका. बट नाही, खलनायक करताना पण तिचा युनिकनेस दाखवण्याची गंमत होती, तिचे डोळे आणि हावभाव. पण नायिका करताना सगळी जबाबदारी तिच्यावर येते हे मला वेगळ्या पद्धतीने कळलं आहे. त्यामुळे अख्खी सिरियल रन करायला आमच्या दोघांवर एक वेगळी जबाबदारी येते लीड म्हणून, आणि ती माझ्यावर पहिल्यांदा आली आहे, तर त्यामुळे ते सगळं सांभाळताना जरा धडपड होते.
अर्थात अर्थात अर्थात. शाल्व, तुला खलनायक करायला आवडणार आहे की तशी काही
मला नायक, खलनायक, छोटं पात्र, साधं पात्र, मोठं पात्र, सगळ्या सगळ्या प्रकारची पात्र, कुठल्याही प्रकारचं कॅरेक्टर करायला मला खूप आवडतं.
सगळे.
अर्थात,
आणि मला असं वाटतं की प्रत्येक माणसामध्ये एक काहीतरी स्वभाव असतो, गुण असतो आणि दोष असतो. प्रत्येक माणसामध्ये काहीतरी एक विचारांचा एक फ्लो असतो आणि त्या फ्लोला समजून घेऊन त्या कॅरेक्टरला एक्सप्लोअर करणं हे मला खूप आवडतं.
क्या बात आहे. तुमच्या दोघांनाही नव्या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा लोकमत फिल्मीकडून शिवासाठी आणि तुमच्या दोघांसाठी पूर्वा आणि शाल्वालाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
Yes, thank you.